आपल्यासोबत पैठण तालुका व्यापारी महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष तसेच शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते बाळासाहेब पठाडे आहेत. बाळासाहेब पठाडे, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सुविज्ञ पत्नी सौ रेणुका पठाडे या वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवत आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझी पत्नी सौ रेणुका बाळासाहेब पठाडे ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातर्फे अ, प्रभाग क्रमांक एक ब मधून सर्वसाधारण महिला या जागेकरता नगरसेवक या पदासाठी उभा आहे.
पण आपण मागच्या पंचवीस वर्षापासून अ, शिवसेनेमध्ये कार्यरत आहात. आपण अ, विकास कामामध्ये आणि सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात. यामुळे या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रतिसाद मतदारांचा कसा मिळत आहे?
मी सार्वजनिक क्षेत्रामध्ये दोन हजार चोवीस शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष या नात्याने व सर्व धार्मिक सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी असल्यामुळे सर्वसामान्य वार्डातल्या जनतेशी माझी नाळ जोडलेली आहे व ती अशीच राहणार आहे. ज्या पक्षात मी कार्य काम करत होतो त्या पक्षाने माझ्यावर अन्याय केला आणि बाहेरचा परका उमेदवार आणून त्यांनी तिथं लादला, ज्याचा काहीही संबंध नव्हता वार्डामध्ये, अशाला उमेदवारी देऊन आमदार विलास बापू भुमरे यांनी माझ्यावर अन्याय केला. त्यामुळे नाविलाज असतो मला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश घेऊन माझी पत्नी यांना उमेदवारी मिळून मिळ मिळवा लागली.
नाही, आपण आज पक्ष बदलला तरीही आपलं जे काही काम आहे, विकास काम आहे, ते तर काही लोक विसरणार नाही, ते काही मतदार विसरणार नाही. मतदार मतदार राजा खूप हुशार आहे, खूप जागृत आहे आणि याच विकासाच्या आणि आपल्या सामाजिक कामाच्या बळावर आपला विजय हा निश्चित आहे, अशी आम्ही SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्हाला आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपल्याला शेवटचं एकच विचारतो की आपल्या प्रभागातून आपला विजय हा निश्चित आहे आणि याबद्दल शेवटची आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वसामान्य जनता ही माझ्या कायम पाठीशी राहिलेली आहे, कारण मी वार्डातल्या हर घरात सुख असो दुःख असो सगळ्याशी सगळ्या गोष्टीत मी माझा सहभाग असतो. त्यामुळं सर्वसामान्य जनता मला कधी पण लाईक करते. हे बाहेरचे जे उमेदवार आहे हे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, त्यांना वाटतं मी माझ्या पैशाच्या जीवावर, जे दोन नंबरचे धंदे त्याच्या जीवावर आम्ही काही करू शकतोय, पण जनता ही कायम माझ्यासोबत जोडलेली आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.